तर आज काय खरेदी केलेली आहे मी ते तुम्हाला दाखवणार आहे. तुम्हाला दिसतच आहे इथं मी मिक्सर ग्राइंडर घेतलेला आहे. सुजाताचं मिक्सर आहे, डायनामिक्स मिक्सर ग्राइंडर, नऊशे वॅटचा आहे. तर आता आपण याची अनबॉक्सिंग करणार आहोत. तर चला आपण याची अनबॉक्सिंग करूया. तर तुम्हाला दाखवायचं होतं मला कसं मिक्सर आहे, त्यामुळं शेअर करत आहे तुमच्यासोबत. तर आता आपण बघूया सुजाताचं मिक्सर कसं आहे. तर हे भांडे काढून घेते मी, खूप हेवी भांडे आहेत. तर असं मिक्सर आहे आहे व्हाईट कलरचं. तर आता याची पॉलिथिन काढून घेते मी आणि खूप जड आहे. तर असा मिक्सर आहे आणि खूप हेवी आहे, एकदम जड आहे. आणि तीन भांडे मिळालेले आहेत आपल्याला यामध्ये. तर हे रोजचं आपण वापरतो ते भांडं आहे छोटं. त्यानंतर आपल्याला खूप हेवी आहे हे पण. आणि हे दोन नंबरचं असतं भांडं ते ते आहे. खूप छान आहेत भांड्याची क्वालिटीसुद्धा. आणि ज्यूस बनवायचा आहे, असे लॉक आहे याला. ह्या पद्धतीचे आहेत. तर ह्या मिक्सरची प्राईस किती आहे दाखवते मी तुम्हाला. तर याचं हे जे आहे ना हे खूप हेवी आहे आणि खूप छान आहे. जे आपले जे दुसरे मिक्सर असतात का त्यापेक्षाही खूप छान आहे. आणि ही पण फिरकी खूप छान आहे, मजबूत आणि खूप जड आहे मिक्सर हे, म्हणजे असं उचलता येत नाही एका हातामध्ये. तर प्राईस सांगते मी तुम्हाला आणि जुनं मिक्सर कितीला दिलं मी आणि हे कितीला घेतलं तेही सांगते. तर या मिक्सरची प्राईस आहे आठ हजार नऊशे एकोणीस. तर ते आपल्याला पडलेलं आहे. हे मिक्सर सहा हजाराला दिलेलं आहे त्यांनी. आणि जे माझं जुनं मिक्सर होतं त्याचे फक्त दोनशे रुपये दिलेले आहेत. आणि तेही छान कंपनीचं होतं, फिलिप्स कंपनीचं होतं ते, पण खूप वर्ष झाले होते त्यामुळे ते सतत बिघडत राहायचं. त्यामुळे मग हे नवीन मिक्सर घेतलेलं आहे मी. तर कसं वाटलं तुम्हाला हे मिक्सर नक्की कमेंट करून सांगा मला. तर मिक्सरची गॅरंटी आहे दोन वर्षाची. तर कसं वाटलं तुम्हाला हे घेतलेलं मिक्सर नक्की कमेंट करून सांगा. आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.